वाल्मिक कराडच्या मुजोरीची कथित ऑडिओ क्लिप आता समोर आलेली आहे. सायबर पोलिसांवर देखील वाल्मिक कराड हा दबाव टाकत असल्याचं या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. वाल्मिकच्या एका फोनवर हे प्रकरण मिटवण्यात आलं. आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी आरोपींना वाल्मिकचा पाठिंबा असल्याचं देखील यामधून दिसतंय. तर आरोपींना ट्रोलिंगसाठी वाल्मिक प्रोत्साहन देत होता हे देखील यामधनं समोर येत आहे. घाबरू नका, तुमचा बाप इथं बसलाय अशा शब्दामध्ये तो या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला संवाद करताना दिसतोय. तर सोशल मीडियावरील ट्रोलर्सना वाल्मिक चिथावणी देतोय का हा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. बीड खंडणीमधील आरोपी वाल्मिक कराडच्या मुजोरीची ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. एका कार्यकर्त्यावरील केस बंद करण्यासाठी वाल्मिकनं थेट सायबरच्या पोलीस अधिकाऱ्याला फोन केल्याचं समजतंय. एका आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणामधील केस मागे घेण्यासाठी त्यांना हा फोन केल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे एका फोनवर पोलिसांनी ही केस बंद केलेली आहे. पाहूयात या संदर्भातला एक Special Report.
वाल्मिकच्या मुजोरीची कथित ऑडिओ क्लिप, सायबर पोलिसांवर वाल्मिकचा दबाव, वाल्मिकच्या एका फोनवर प्रकरण मिटवलं. वाल्मिक कराड आणि बीडच्या पोलिसांचं साटोलोट असल्याचा आरोप संतोष देशमुखांच्या हत्येच्या पहिल्या दिवसापासून होतोय. हे आरोप होत असतानाच बीड सायबर पोलिसांमधली एक महिला अधिकारी आणि वाल्मिक कराडची एक ऑडिओ क्लिप आता समोर आली आहे. या क्लिपमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या कार्यकर्त्याला सोडून देण्याची मागणी वाल्मिकनं केली. वाल्मिकच्या एका शब्दावर संबंधित महिला पोलीस अधिकाऱ्यानं त्याला सोडूनही दिलं.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा. बोल. काय नाव आहे? जोगदंड कोण आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हा बोला ना.
ते काय ते ते फोन करायला लागतं, ते सिल्लर नाहीत पोरं. ते काय करणार आहेत तिकडे? तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी. ताई, आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, तुला जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं नाही, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोल ना.
हा.
हो, चालेल.
वाल्मिक कराड पोलीस अधिकाऱ्याशी बोलल्यानंतर कार्यकर्त्याला घाबरू नका, तुमचा बाप इथं बसलाय असं गुरमीत सांगतोय. वाल्मिक कराडनं फोन केल्यावर समोरची महिला पोलीस अधिकारी वाल्मिकचा उल्लेख अण्णा असं करतेय. त्यामुळे पोलीस दलातले किती अधिकारी सहानुभूतीदार आहेत असा प्रश्न निर्माण झालाय.
बीड पोलीस आणि वाल्मिकचे लागेबांधे होते याचे अनेक पुरावे पुढे आलेले आहे आणि ही क्लिप सुद्धा त्यातीलच एक पुरावा आपल्याला म्हणता येईल. वाल्मिक सांगायचा आणि बीड पोलीस ऐकायचे अशा पद्धतीचे ते आरोप आहेत आणि या क्लिपच्या माध्यमातून या आरोपात तथ्य असल्याचं सुद्धा आता पुढे येत आहे.
वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असं पंकजा मुंडे दसरा मेळाव्यात म्हणाल्या होत्या. त्या फोनवाल्या पोलीस अधिकाऱ्यामुळे कुणाचं पान हललं असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केलाय.
माझी विनंती एकच आहे की कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे, कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणलेला आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालंय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. तर आकानी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे, हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे हे जरा मीडियानीच बाहेर आणावं आणि त्याच्यावरती मी नंतर उत्तर देईन.
तुमच्याकडची अधिक माहिती काय आहे या
माझ्याकडं भरपूर माहिती आहे या क्लिपच्या संदर्भात, परंतु मी याचं उत्तर आज देणार नाही.
क्लिप संदर्भात?
बीड पोलीस दल जर वाल्मिक मुक्त करायचं असेल तर सगळ्या पोलिसांच्या बदल्या गडचिरोलीला करा अशी मागणी सुरेश धसांनी केली आहे.
बरचसं पोलीस दल, बरचसे हे यांच्याच नियुक्तीवाले आहेत आणि मी आज जे पत्र दिलंय की हे जे पोलीस दल आहे हे सगळं बीड जिल्ह्यातलं काढावं आणि माननीय मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, या सर्वांना तिकडं घेऊन जावं अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी केलेली.
वाल्मिक कराड सोबत अनेक पोलिसांचे लागेबांधे असल्याचे आरोप झाले. आता तर पोलिसांशी झालेल्या संभाषणाच्या ऑडिओ क्लिप सुद्धा समोर येऊ लागल्या. त्यामुळे फक्त बीडच्या पोलीस दलाचा कॅप्टन बदलून चालणार नाही, तर संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलाची पुनर्रचना करण्याची मागणी होऊ लागली आहे. कृष्णात पाटीलसह विशाल करोळे, zee 24 taas, Sambhajinagar.